माध्यमातून पूर्णपणे निर्णय जाहीर करत सरकारने सर्व लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिलेला आहे. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता पूर्णपणे पैसे वाटप होणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने आता 14 जिल्हे जाहीर केलेले असून 14 जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता 2 हप्ते डायरेक्ट टाकण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आता या 14 जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. पूर्णपणे हे पैसे आता जमा होऊन जातील, त्यामुळे कोणीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. थेट रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन जाणार आहे. तर कोणत्या 14 जिल्ह्यात आता 2 हप्ते जमा होत आहेत त्या जिल्ह्यांची नावे यादी आता दाखवणार आहे. त्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर लवकरात लवकर हप्ता मिळेल. सर्व काय बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला काय करायचं आहे तर सबस्क्राईब करायचं आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले तर लाडकी बहीण योजनेची अपडेट रोजची रोज बघायला मिळेल व प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटच्या माध्यमातून सांगायचे आहे. तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात कधीपर्यंत हप्ता मिळेल ती माहिती देखील आपण नक्की देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला सविस्तर माहिती बघूया. तर या ठिकाणी बघा, आता आलेल्या माहितीनुसार अखेर पैसे वाटपाला सुरुवात होत असल्यामुळे सर्व लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. इथे स्पष्टपणे काय सांगितलंय तर बघा, पत्रकार परिषदेमध्ये बोलताना मुख्यमंत्र्यांनी माहिती दिली. 2 हप्त्याचे पैसे वाटप करण्यात येणार असल्याची माहिती समोर आल्याने लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला. तुम्हाला माहितच असेल की शिंदेंनी जर आता शब्द दिला तर ते पूर्ण करत असतात. तर आता शिंदे यांचा शब्द आहे की 15 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यास आता परवानगी मिळाली आहे. याद्या आलेल्या असून आता 15 जिल्ह्यातील सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे सोडण्यात येणार आहेत. पूर्णपणे रक्कम ही आता जमा होऊन जाणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता, शिंदे यांनी शब्द दिलेला आहे म्हटलं काळजी करायची नाहीये. स्पष्टपणे एकनाथ शिंदे साहेबांनी काय सांगितलं, आम्ही दिलेला शब्द पूर्ण करतच असतो. आता लाडक्या बहिणीला पण माहिती की शिंदे साहेबांनी जर शब्द दिला होते म्हटले की 10 जिल्ह्यात हप्ता जमा होणार तर 10 जिल्ह्यात हप्ता लगेच ते म्हटल्यानुसार जमा होतच असतो. व आतापर्यंत त्यांनी सांगितलं की योजना बंद होणार नाही, तर योजना बंद न होता योजना सुरूच राहिली व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा होत राहिले. तर आतापर्यंत सरकारने 13 हप्ते हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये जमा केलेले असून आता 14वा हप्ता हा लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते आता वाटप केला जाणार आहे. तर चला आता शिंदे साहेब यांनी काय माहिती दिलेली आहे, कोणत्या 15 जिल्ह्यामध्ये आता पैसे वाटप सुरू होत आहेत त्या जिल्ह्यांची पण यादी दाखवतो. ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आपल्या जिल्ह्यामध्ये नेमके पैसे कधी जमा होणार आहेत. व आता एक नाही तर डायरेक्ट 2 हप्त्याचे 3000 रुपये प्रत्येक बहिणीला मिळणार असल्यामुळे बहिणींना आता चांगला दिलासा मिळालेला आहे. ऑगस्ट हप्त्याचे 1500 व सप्टेंबरचे किती 1500, टोटल हे 3000 रुपये आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता काळजी करायची नाही. हे पूर्ण पैसे वाटपासाठी मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दुसरे उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री यांनी डायरेक्ट बजेट सादर करत लाडक्या बहिणींना दिलासा दिलेला आहे व सांगितलं आहे की 4 बँकेमध्ये एक सर्वात आधी हप्ता जमा होईल व या 4 बँकेपैकी कोणत्या एका बँकेत महिलांचं खातं असेल तर पैसे आता कोणत्या क्षणी जमा होतील, काही तासात पूर्णपणे वाटप होणार असून आता 3 दिवसामध्ये पूर्ण पैसे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात येणार आहेत. मात्र आता 15 जिल्हे कोणते आहेत तर चला नावे सांगतो, कारण 15 जिल्ह्यामध्ये कोणत्याही क्षणी आता पैसे जमा होतील, कारण आता सरकारने DBT प्रक्रिया सुरू केलेली आहे. तर इकडे बघू शकता आता आलेल्या माहितीनुसार जिल्ह्यांची यादी आलेली असून आता आपण जिल्ह्यांची नावे बघणार आहोत. आता इकडे बघू शकता एकनाथ शिंदे साहेब म्हटले की मी जर शब्द दिला तर तो पूर्ण करतच असतो. त्याचप्रमाणे आता 2 हप्त्याचे सर्व लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये किती रुपये तर 3000 रुपये हे टाकण्यात येणार असल्याची स्पष्ट माहिती त्यांनी दिलेली आहे. हे पैसे आता जमा होणार असल्यामुळे कोणालाही काळजी कसली चिंता करायची नाही असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. तर आता कसलीही काळजी व चिंता करत बसू नका, डायरेक्ट पैसे वाटप हे आता तुमच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे केले जाणार आहे. तर सध्या जर विचार केला तर आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी सरकारने सांगितलं की 15 जिल्ह्यातील प्रत्येक बहीण म्हटली पाहिजे की खरंच सरकारने चांगला निर्णय घेतला, दिलासा दिला, कारण की आता 15 जिल्ह्यात पैसे येणार व त्यानंतर पुन्हा जे काही दुसरे जिल्हे असतील त्या ठिकाणी वाटप केलं जाणार आहे. अशा प्रकारचा टप्पा सरकार करणार आहे. पण आता दिलेल्या माहितीनुसार यामध्ये आता जिल्ह्यांची यादी तर आलेली आहे, पण आता 2 हप्ते मिळवण्यासाठी एक काम देखील करण्याचं आश्वासन सरकारने दिलेलं आहे. म्हणजेच की आता तुम्हाला एक काम करावं लागेल, म्हणजेच तुम्हाला सप्टेंबरचा हप्ता पण मिळेल, अन्यथा तुम्ही जर ते काम पूर्ण केलं नाही तर फक्त ऑगस्टचेच पैसे तुम्हाला मिळू शकतात. मग 2 हप्त्याचे पैसे पाहिजे असतील तर आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच की 2 हप्त्याचे पैसे मिळवण्यासाठी काय करायचं ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. 2 मिनिटं वेळ काढून लक्ष देऊन तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची यादी तुम्हाला एका मिनिटामध्ये वाचून दाखवतो. तर इकडे बघा आता आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी यादी आलेली आहे. तर पहिला जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला असून लाडक्या बहिणींनो तुम्ही देखील कमेंट केलेली होती की आमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही, तर या ठिकाणी बघू शकता पहिला जिल्हा जाहीर झालेला असून तो आहे वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींनो आता तुम्ही काळजी करू नका, चिंता करू नका. 1500 रुपये तर आता मंजूर झाले, पण सप्टेंबरचे 1500 पण मंजूर झाले. टोटल आता 3000 रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये येणार आहेत. ही 3000 रुपयांची रक्कम सरकारच्या माध्यमातून वाटपाला अखेर परवानगी मिळालेली आहे. त्यामुळे आता कसलीही काळजी करण्याची व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. राज्य सरकारच्या माध्यमातून मोठा निर्णय हा जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता कोणीही चिंता करत बसू नका, कसलीही काळजी करत बसू नका. तर या ठिकाणी बघू शकता आता वर्धा जिल्ह्यामध्ये डायरेक्ट 2 हप्ते मिळणार आहेत. आता जिल्ह्यांची नावे सांगत आहे, लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच की नेमका तुमच्या जिल्ह्यात कधी हप्ता मिळणार व किती हप्ते मिळणार ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आता वर्धा जिल्हा झालं तर या जिल्ह्यामध्ये गॅस सिलेंडरचे पण 830 रुपये टोटली वाटप करण्याचा निर्णय सरकारने जाहीर केलेला आहे. त्यामुळे चिंता करायची नाहीये, डायरेक्ट रक्कम ही पूर्णपणे बँक खात्यात येणार आहे. त्यामुळे काळजी करत बसू नका. सरकारच्या माध्यमातून जे निर्णय जे आहे ते स्पष्टपणे आता जाहीर झालेला आहे. आता पूर्णपणे पैसे वाटप हे लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. थेट खात्यात ही रक्कम आता जमा होणार असल्यामुळे बहिणींनो तुम्हाला मोठा दिलासा मिळणार आहे असं आपण स्पष्टपणे म्हणू शकतो, कारण तसा मोठा निर्णय सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेला आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत ते देखील आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा, आता आलेल्या माहितीनुसार पुढचे जिल्हे या ठिकाणी जाहीर झालेले आहेत, ती पण नावे सांगणार आहे. त्यापूर्वी एक महत्त्वाची बातमी आपण बघत आहोत. तर इकडे बघा, शिंदेंनी काय सांगितलं आहे, ते काय लिहिलेलं आहे ते तुम्हाला वाचून दाखवतो. शिंदेंनी सांगितलं की बहिणी नाराज झाल्या होत्या, पण आता ही नाराजी आम्ही पूर्णपणे दूर करणार आहोत व आता ही नाराजी दूर केलेली आहे. त्यामुळे 2 हप्ते आता जाहीर केले आहेत व गॅसचा पण हप्ता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात मिळणार आहे. आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना ऑगस्टचे 1500 रुपये, त्यानंतर सप्टेंबरचे 1500 रुपये, हे 3000 रुपये तर मिळणारच आहेत. मात्र एवढ्यावरच सरकार थांबणार नसून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे 830 रुपये देखील सर्वांना देणार आहे. टोटल रक्कम ही 3830 रुपये आता बहिणीच्या बँक खात्यामध्ये येणार असल्यामुळे सर्व बहिणींना दिलासा मिळतोय असं शिंदेंनी सांगितलं. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीही काळजी करण्याची गरज पडणार नाही असं म्हटलं तरी काही हरकत नाही. डायरेक्ट सरकारच्या माध्यमातून पूर्णपणे निर्णय आता जाहीर झालेला आहे. तर आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत त्यांच्या याद्या देखील आता या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत व आता 15 जिल्ह्यापैकी एक जिल्हा बघितला, आता पुढचे कोणते जिल्हे आहेत तर चला पाहूया. तर आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींनो या ठिकाणी बघू शकता, स्पष्टपणे माहिती या ठिकाणी जाहीर झालेली आहे. आता थेट लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे वाटप आता हे आपल्याला बघायला मिळणार आहे. एकंदरीत जर विचार केला तर आता थेट रक्कम ही आता तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका. आता सरकारचा आदेश आलेला आहे. तर या ठिकाणी पुढचा जिल्हा जाहीर झालेला आहे तो आहे अमरावती. आता अमरावती जिल्हा पण आहे व अमरावती एक मोठा विभाग पण बघायला मिळत आहे. तर आता फक्त अमरावती जिल्ह्यातच पैसे वाटप होणार नसून अमरावती विभागामध्ये पूर्णपणे रक्कम ही आता वाटप करण्यात येणार आहे. यामध्ये जर विचार केला तर अमरावती विभागासाठी 300 कोटींपेक्षा अधिकचा निधी सरकारने जाहीर करत वाटपाला मंजुरी दिलेली आहे. तर आता अमरावती जिल्ह्याचा आपण आधी बघूयात. अमरावती जिल्ह्यात 1500 ऑगस्टच्या आता डीबीटीच्या माध्यमातून वाटपाला परमिशन मिळाले असून अजून 1500 रुपये सप्टेंबरचा हप्ता टोटल जमा करण्याचे आदेश सरकारने काढलेले आहेत. त्यामुळे आता कसलीही काळजी व चिंता करण्याची गरज पडणार नाहीये असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. थेट रक्कम ही आता लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात सरकार देत असल्यामुळे सर्व बहिणी ह्या खुश झालेल्या आहेत असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर आता या ठिकाणी बघू शकता, स्पष्टपणे एक माहिती आलेली आहे. तर आता लाडक्या बहिणींनो अमरावती जिल्हा तर झाला, अमरावती जिल्ह्यात पैसे मिळणार, मात्र या पुढचा जिल्हा पण जाहीर झालेला आहे तो आहे जालना जिल्हा. तर इकडे बघा, जालना जिल्ह्यात आता किती रुपये वाटप होत आहेत व अजून कोणते जिल्हे आहेत, तर चला आता पुढची यादी तुम्हाला एका मिनिटात सांगतो व कोणत्या 4 बँकेमध्ये पैसे जमा होणार आहेत लगेच पाहूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता लाडक्या बहिणींना चांगला लाभ सरकार देत आहे. तर जालना जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता 100 कोटींपेक्षा अधिकचे वाटप करण्यात येणार आहे. म्हणजे सर्व बहिणीसाठी सरकारने 113 कोटी रुपये हे जाहीर केलेले आहेत. ही जी 113 कोटी रुपयांची रक्कम आहे ही आता DBT मधून येणार आहे. म्हणजे आता लाडक्या बहिणींनो तुम्हाला फक्त DBT माध्यमातून हे पैसे देण्यात येत असतात. म्हणजेच की आता डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे तिकडून जर पैसे पाठवले तर फक्त 10 किंवा जास्तीत जास्त 12 ते 15 मिनिटं लागतात. या 10 ते 15 मिनिटांमध्ये DBTच्या माध्यमातून पैसे जमा होत असतात. त्यामुळे आता जालना जिल्ह्यात DBT प्रक्रिया सुरू आहे. जशी DBT प्रक्रियाचं काम सुरू जे केलेलं आहे, म्हणजे आता जे काय अडथळा असतो तो सगळं आता दूर करायचा आहे, ते काम सुरू झालेलं आहे. ते काम पूर्ण होता लगेच DBTच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे आता जमा होणार आहे. त्यामुळे कसलीही काळजी करायची नाहीये व चिंता करायची नाहीये. प्रत्येक बहिणीला आता सरकारच्या माध्यमातून दिलासा मिळत आहे. तर आता बघू शकता जालना जिल्हा झालं व आता SBI बँकेत ज्यांचं खातं असेल तर इकडे बघा स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेत जर खातं असेल तर अजून दिलासा मिळेल, कारण या बँकेत आता हप्ता सोडण्यास परवानगी मिळालेली असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात आता 1000 कोटी रुपये या बँकेकडे पाठवण्यात येणार आहेत व यामध्ये ज्यांचं खातं असेल त्या सर्व बहिणीच्या बँक खात्यात पूर्णपणे हे पैसे काय होणार आहेत तर जमा होणार आहेत, अशा शिंदेंचे आदेश सूचना आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे आता कोणीही काळजी करत बसू नका की ऑगस्टचा हप्ताच कधी येणार, सप्टेंबरचेच कधी येणार. मात्र बघा आता लक्ष द्या, आता 2 मिनिटाचाच व्हिडिओ राहिला आहे, पण याच्यामध्ये खूप महत्त्वाचं सांगणार आहे. आता अजून कोणत्या जिल्ह्यात हप्ता जमा होणार ते एक सांगणार आहे. त्यानंतर आता दोन्ही हप्ते सोबत मिळवण्यासाठी कोणतं काम करायचं ते पण सांगतो. म्हणजे ऑगस्टचे 1500, सप्टेंबरचे 1500, टोटल ही रक्कम तुम्हाला मिळून जाईल. तर आता फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघत चला. तर आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणीसाठी मोठा निर्णय जाहीर करत सरकारने चांगला दिलासा दिलेला आहे. स्पष्टपणे आता माहिती आलेली असून इकडे बघू शकता पुढचे जिल्हे या ठिकाणी सांगण्यात आलेले आहेत. आता या ठिकाणी माहिती आलेली आहे. तर इकडे बघू शकता पहिला टप्पा हा 4 बँकेत बघायला मिळणार आहे. म्हणजेच पहिला टप्पा 4 बँकेमध्ये सुरू करण्यात येणार असून या 4 बँकेत पैसे सोडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. यामध्ये तुमचं खातं असेल तर तुम्हाला पण सर्वात आधी हप्ता तर 100% मिळेल. पूर्णपणे रक्कम ही तुमच्या बँक खात्यात जमा होईल. त्यामुळे तुम्हाला कसलीही काळजी चिंता करण्याची आता गरज पडणार नाहीये. हा एक सर्वात मोठा निर्णय सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता बँकेमध्ये पैसे जमा होत आहेत. 4 बँकांची लिस्ट सादर झालेली आहे. तर ती यादी देखील आता आपण बघणार आहोत. या 4 बँकेपैकी एका पण बँकेत तुम्ही जर खातं काढलेलं असेल तर तुमच्या बँक खात्यात पैसे आले म्हणूनच समजावं, एक नाही तर डायरेक्ट 2 हप्ते सरकार या 4 बँकेमध्ये आता सोडणार आहे. त्यामुळे तुम्हाला आता कसलीच काळजी करायची नाहीये व ऑगस्टचा हप्ता तर मिळणार, पण सप्टेंबरच्या हप्त्याची पण तुमची आता प्रतीक्षा संपलेली आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता ती यादी देखील आपण यामध्ये पाहूया.
आलेल्या माहितीनुसार या ठिकाणी यादी बघू शकता. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी पहिलीची यादी आता जाहीर झालेली असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे वाटपासाठी आता सरकारचा निर्णय झालेला आहे. बँक ऑफ बडोदामध्ये ज्यांचं खातं असेल त्यांना पण चांगला दिलासा मिळणार आहे. तर आता बँक ऑफ बडोदामध्ये सर्व लाडक्या बहिणींना तुमचं खातं असेल तर आता 1500 रुपये तर जमा होणारच आहेत. पण आता अजून सप्टेंबरचे 1500 टोटल 3000 रुपये या ठिकाणी कोणत्या क्षणी आता सुरू होत असून प्रतीक्षा करायची नाहीये. काही तासातच या ठिकाणी आता हप्ता सोडण्यात येणार आहे. त्यामुळे आता तुमची चिंता मिटलेली आहे. डायरेक्ट पैसे वाटप सरकारच्या माध्यमातून हे आपल्याला सुरू बघायला मिळत आहे. त्यामुळे सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. सर्व बहिणी आता खुश झालेल्या आहेत, कारण असा निर्णय पुन्हा एकदा सरकारने घेतल्यामुळे सर्व बहिणींना एक चांगला मोठा दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाही. एक दिलासा देणारा निर्णय हा स्पष्टपणे जाहीर झालेला आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, तर पुढच्या जिल्ह्यांची देखील आता आपण यादी बघण्याचं काम करूयात. आलेल्या माहितीनुसार दुसरी बँक आहे पोस्ट बँक. पोस्ट बँकेत लाखो बहिणीचं खातं आहे. या ठिकाणी देखील आता कोट्यावधी रुपयांचा जो निधी जाहीर झालेला आहे तो वाटप होणार आहे. पोस्ट बँकेमध्ये आता बऱ्याच लाखो बहिणीचं खातं आहे. यातून कमेंट आलेल्या होत्या, आम्ही पोस्ट बँकेत खातं काढलंय, आम्हाला हप्ता कधी मिळणार, मिळणार की नाही अशी चिंता होती. मात्र चिंता दूर झाली, सरकारने निर्णय घेतलाय, काळजीच करायची नाहीये. तर आता पोस्ट बँकेमध्ये 2 हप्ते सोडण्यास परवानगी मिळालेली असून शिंदे साहेबांनी तातडीच्या सूचना देत सांगितलं की ऑगस्टची व सप्टेंबरचे 3000 रुपये 2 हप्त्याची रक्कम देऊन टाका. ही रक्कम वाटप झाल्यानंतर गॅस सिलेंडरचे 830 रुपये सर्व बहिणींना देऊन टाकण्याचे आदेश डायरेक्ट शिंदे साहेब यांनी दिलेले आहेत. त्यामुळे सर्व बहिणींना चांगला मोठा दिलासा मिळालेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तर चला आता हप्ता वाटप होणारे अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत, पुढच्या जिल्ह्यांची देखील आपण आता लिस्ट बघणार आहोत. तर एकंदरीत जर विचार केला तर आता पुढील क्रमांकाचा जिल्हा व या ठिकाणी आता उर्वरित याद्या जाहीर झालेल्या आहेत. आपण आता 2 जिल्हे बघितले आहेत, तर आता 13 जिल्हे राहिलेले आहेत. पुढचे कोणते 13 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे त्यांची नावे आता आपण बघू. तर आलेल्या माहितीनुसार आता पुढील क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. तर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा मिळणार असून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये पूर्णपणे पैसे वाटप हे आता करण्यात येणार असून कोल्हापूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना कसलीही आता काळजी करायची नाहीये. तर या ठिकाणी बघू शकता पूर्णपणे हे पैसे आता जमा होणार आहेत, त्यामुळे तुम्हाला चिंता करायची नाहीये. थेट रक्कम पूर्णपणे आता वाटप होणार असून लाडक्या बहिणींना एक चांगला दिलासा आता मिळत आहे. तर यामध्ये आलेल्या माहितीनुसार कोल्हापूर जिल्ह्यात 1500 रुपये आता ऑगस्टचे व 1500 रुपये सप्टेंबरचे व गॅस सिलेंडरचे 830 रुपये देण्याचा निर्णय आता ठराव मंजूर झालेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळतोय असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. निर्णय घेत सरकारने आता प्रत्येक बहिणीला एक चांगला दिलासा दिलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी आहे. तर चला आता पुढच्या याद्या आपण बघूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता काय माहिती आलेली आहे तिकडे स्पष्टपणे आता तुम्हाला मी सांगत तर आहेच. या ठिकाणी स्पष्टपणे माहिती आलेली आहे. पुढे सरकारनं सांगितलं आहे की 2 हप्त्याचे 3000 रुपये सोडत आहोत, त्यापूर्वी 2 कामे करून घ्या, आदेश सरकारने दिले आहेत, नाहीतर मग तुम्हाला एकच हप्ता मिळेल, दुसरा हप्ता मिळायचा नाही. तर काय काम आहे तर इकडे बघा, पहिलं काम आपलं आधार कार्ड जे असतं ते आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करायचं आहे. एवढं काम जर केलं तर पहिलं काम झालं आधार कार्ड मोबाईल नंबरशी लिंक करणे, म्हणजे जसा हप्ता वाटप सुरू होईल तशी रक्कम ही तुमच्या बँक खात्यात पूर्णपणे जमा होऊन जाईल. तुम्हाला कसली अडचण येणार नाही व कसलीही चिंता करण्याची गरज पडणार नाहीये. तर लाडक्या बहिणींनो, अजून कोणत्या जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणार आहे, पुढच्या जिल्ह्यांच्या याद्या व आता कोणत्या बँकेत जमा होणार आहेत पैसे त्यांची देखील यादी आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओत दाखवणार आहोत. पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळेल. त्यामध्ये सर्व काही डिटेलमध्ये आपण माहिती दिलेली आहे, त्यामध्ये सर्व आहे. धन्यवाद.